Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही? सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर इकडे आता राजला सोडून आली आणि त्यानंतर इकडे चहा करायला घेतला आहे. तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगते, कारण चहामध्ये आलं कोणत्या वेळेला घालायचं, किती घालायचं आणि त्याची चव त्यावर अवलंबून असते. तर या ठिकाणी आता पाणी घातलं आहे, त्यामध्ये साखर आणि चहा घालायचा आहे. त्यानंतर चांगली उकळी आल्यानंतर आलं एकतर कुटून किंवा किसून आपल्याला घालायचं आहे. उकळी आल्यानंतरच आपण त्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर लागलीच दूध घालायचं आहे आणि दूध घातल्यावर खूप वेळ उकळायचं नाही आहे त्याला, अगदी 2-3 मिनटं उकळायचं आणि त्यानंतर गाळून घ्यायचं. गरमागरम आपला चहा रेडी झालेला आहे. त्यानंतर आता राजचा क्लास सुटला होता आणि त्याला घ्यायला आले होते. तर इकडे अतिशय सुंदर आणि चविष्ट असं इडली, वडा, सांबर, पोहे आणि उपमा या सगळ्या गोष्टी मिळतात. तर त्या घेतल्या नाश्त्यासाठी मुलांनी आज आणि माझा तर उपवास होता, त्यामुळे मी पत्री घेतली पूजेसाठी आणि मग घरी आले. मुलांसाठी स्वयंपाक केला, रातचा टिफिन तयार केला आणि लाडूबाईचं जेवण. तर तिचं आता सध्या सुट्ट्या आहे, त्यामुळे कॉलेज वगैरे नाही आहे, ती घरीच असते. त्यानंतर इकडे आता म्हटलं चला आता पूजा मांडून घेऊया आणि चौरंग मांडला आहे. इकडे आता मी तांदळाची रास वगैरे मांडेल आणि त्यानंतर मूर्ती ठेवणार आहे आणि आपला जो कळसावरची आपण जी देवी तयार केलेली असते ती पण मांडून देणार आहे. तर ना पहिल्या पूजेला आपल्याला ना पहिल्या गुरुवारी वेळ लागतो जरा पूजा मांडायला, कारण सगळ्या गोष्टी आपल्याला आणाव्या लागतात आणि सगळ्या व्यवस्थित आठवण करून किंवा पूजेची जी आपली हे असते पुस्तिका, त्यामध्ये वाचन करून आपण आणत असतो. तर या ठिकाणी आता ना कळस वगैरे पण मांडून दिला आहे. त्यानंतर मी झाडांच्या डहाळ्या वगैरे आणल्या होत्या, त्या आपण लावून दिल्या. आणि मागच्या वेळेस जो आपण वस्त्र शिवला होता ना महालक्ष्मी देवीसाठी, तर तो या ठिकाणी या गुरुवारी मी वापरणार आहे. तर बघू शकता किती छान दिसतंय ना. तर तुम्ही जर का तो व्हिडिओ बघितला नसेल किंवा शॉर्ट्स बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा आणि कसे मी शिवले ते नक्की तुम्हाला त्यामध्ये सोप्या पद्धतीने दाखवले मी, तर नक्की तुम्हाला समजायला सोपं पडेल. तर या ठिकाणी आता पूजा मांडून घेतली आहे. त्यानंतर जे लक्ष्मी यंत्र असतं ते वरच्या बाजूला केलं आहे आणि ते पण मांडून दिलं आहे त्या ठिकाणी. त्यानंतर फुलं वगैरे ठेवली, फळं ठेवली आणि या ठिकाणी आता फुलं वगैरे मांडून घेते व्यवस्थित. आणि मग नंतर धूप अगरबत्ती लावून, दिवा लावून या ठिकाणी आता मी जी आपली पुस्तिकेतली कहाणी असते गुरुवारची, तर ती वाचन करून घेणार आहे. त्यानंतर त्याच पुस्तिकेत मागच्या बाजूला आरती दिलेली असते, ती पण आपण वाचन करून घ्यायची आहे, आरती म्हणून घ्यायची आहे आणि पूजा आपली पूर्ण होते. मग संध्याकाळी नैवेद्य वगैरे दाखवायचं फक्त आपल्याला असतं आणि उपवास सोडवायचा असतो. तर या ठिकाणी आता पूर्ण पूजा मांडून घेतली मी. आणि दुपारी मला ना आज पण माझा खूपसा वेळ बाहेरच गेला, डेंटिस्टकडे जायचं होतं लाडूबाईला घेऊन, त्यामुळे तिकडे माझे 2-3 तास गेले. तर इतर काही बाकी मी तुम्हाला दिवसभराचं दाखवू शकले नाही.
तर या ठिकाणी आता पूजा वगैरे मांडून झाली. नंतर संध्याकाळी म्हटलं स्वयंपाक काहीतरी गोडाचा प्रसाद करूया आणि स्वयंपाक करूया म्हटलं. तर आपलं नेहमीचंच वरण भात आणि भाजी करणार होते मी. त्यासोबत आज गोडाच्या प्रसादामध्ये ना मी शिरा करणार होते रव्याचा. तर इकडे आता मग भाजी वगैरे माझी रेडी झाली आहे, कणिक करून ठेवली आहे आणि बाकीच्या गोष्टी मग आता करते. वरण आणि भात पण एका बाजूला झालेला आहे. तर म्हटलं चला आता ना नैवेद्य दाखवायचा होता, तर हे संध्याकाळचं शूट केलेलं आहे. तर इकडे ना आज मला लाडूबाई चक्क मदत करणार आहे किचनमध्ये. तर तिने मला कणिक पण करून दिली आणि त्यानंतर पोळ्या पण करायला मी मदत करेन म्हणे मम्मा तुला. तर म्हटलं ठीक आहे. तर इकडे आता पहिल्यांदाच आता खूप दिवसानंतर, म्हणजे कारण कॉलेजमुळे तिला जमतच नाही हे सगळं करायला, तर खूप दिवसानंतर ती आता इकडे पोळ्या करते आहे. तर म्हटलं चांगलं आहे. तर नैवेद्य वगैरे तयार झाला आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता देवाला नैवेद्य दाखवून देऊया. तर वरण भात, बटाट्याची भाजी, चपाती आणि रव्याचा शिरा असा काही आजचा आपला नैवेद्य आहे. आणि उपवासाची मग आपण सांगता पूजेची सांगता करू शकतो, उपवास सोडवू शकतो. आणि इकडे आम्ही पण आता जेवायला बसतो. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत.